वीज कंपन्यांमधील कंत्राटी कामगारांनी वेतनवाढ आणि रोजंदारी कामगार पद्धतीसाठी बेमुदत आंदोलन सुरू केलं.
महानिर्मिती, महावितरण आणि महापारेषण या तिन्ही वीज कंपन्यांमधील कंत्राटी कर्मचाऱ्यांना वेतनवाढ मिळावी, रोजंदारी कामगार पद्धतीद्वारे शाश्वत रोजगार मिळावा, समान कामाला समान वेतन मिळावं या मागण्यांसाठी जुनी मिल कंपाऊंडमधील महावितरण कार्यालयासमोर महाराष्ट्र राज्य वीज मंडळ कंत्राटी कामगार संघटनेनं बेमुदत धरणं आंदोलन सुरू केलं. यावेळी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली.
बजा के हल्ला बोल, ताली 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 बजा के हल्ला बोल. बोल आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं, मागतोय आमच्या घामाचं, नाही कुणाच्या बापाचं, मागतोय आमच्या कामाचं, नाही कुणाच्या बापाचं. कंत्राटी आउटसोर्सिंग कर्मचाऱ्याला कायम, कंत्राटी कर्मचाऱ्याला कायम.
शासनानं कामगारांच्या सर्व मागण्या मान्य कराव्यात, अन्यथा हे आंदोलन मागे घेणार नाही, असा इशारा संघटनेचे बारामती झोन अध्यक्ष रवींद्र कांबळे यांनी दिला.
करतो. आम्ही गेले वीस ते पंधरा वर्ष झालं या महावितरण कंपनीमध्ये एजन्सीद्वारे काम करतोय. पंधरा वर्षाचा वीस वर्षाचा अनुभव आहे आम्हाला. तरी पण ही आम्हाला कंत्राटदाराचा जाच भरपूर आहे, पिळवणूक भरपूर केली जाते. कारण पगार जो आम्हाला दिला जातो त्या पगारामधून पगार झाली की दुसऱ्या दिवशी लगेचच आमच्या पगारातून पैसे मागितले जातात. कोणाकडून दोन हजार पाचशे मागितले जातात, कोणाकडून पंधराशे मागितले जातात, कोणाकडून हजार मागितले जातात, असे पैसे मागितले जातात आणि ते पैसे घेतात. जर कंत्राटी कर्मचाऱ्यांनी पैसे नाही दिले तर उद्यापासून कामावर येऊ नका असं सांगितलं जातं आणि ते उद्यापासून कामावर येत नाही आणि दुसरा माणूस घेतला जातो. एवढा असा हा कंत्राटदाराचा जाच.
वीज कंत्राटी कामगारांच्या मागण्या न्याय्य असून शासनानं या मागण्या त्वरित पूर्ण कराव्यात, असं भाजप कामगार मोर्चाचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य दर्शन कोचर म्हणाले.
आज ह्यांना कंत्राक्टर करून भरपूर त्रास देखील होत आहे. तर माझी विनंती अशी असेल शासनाला की कंत्राट पद्धती बंद करून सरकारने स्वतः ह्यांना कंत्राटीवर ठेवलं तरी चालेल आणि त्या कंत्राटदाराला जे पगार दिलं जाते ह्यांच्या ह्यांच्यासाठी त्यात थोडं कमी करून दिलं तरी ह्यांनी खुश आहेत, कारण ह्यांच्या हातात तेवढा पैसा येत नाही. ह्यांनी आपल्या घराचं लेकराबाळांचं कसं उदरनिर्वाह करावं, कारण ज्याप्रमाणे हे लोक काम करतायत, आम्ही बघतो की उन्हात भर उन्हात भर पावसात हे लोक काम करतायत, ह्यांच्यावर जे अन्याय होत आहे ते कुठं ना कुठं आपल्यासाठी खूप गांभीर्याने दखल घेण्यासारखी गोष्ट आहे आणि ह्यांच्यावर ह्यांना न्याय मिळाला पाहिजे.
या आंदोलनात केंद्रीय कार्यकारिणी उपाध्यक्ष राजकुमार कांबळे, सोलापूरचे जिल्हाध्यक्ष स्वप्नील कोरे यांच्यासह कर्मचारी सहभागी झाले होते.